आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अल्पावधीतच संपूर्ण कसमादेमध्ये नावलौकिक मिळवलेल्या बागलाण वृत्तांत न्यूज या युट्यूब चॅनलचा पहिला वर्धापन दिन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्गमित्र समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने स्वर्गीय बाबूलाल अर्जुन जाधव यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्ताने स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा थाटामाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक अरविंद तात्या सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, आग्रा व्यवस्थापक राजेंद्र आहिरे, निरपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी तथा सटाणा येथील वात्सल्य रुग्णालयाचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, आरोग्यदूत डॉक्टर दिग्विजय शहा, सटाणा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमन कल्पना येवला, छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अनिल वाघ, धर्मरक्षक पंकज भाऊ सोनवणे, निसर्गमित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार आहिरे, प्रतिष्ठित व्यापारी बापू अमृतकर आदी व्यासपीठावरती उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक बागलाण वृत्तांतसह संपादक सचिन सोनवणे यांनी केले. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी बागलाण वृत्तांत न्यूजचे कौतुक करून बागलाण वृत्तांत न्यूज पत्रकारिता यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमात नेहमी पुढे असते, यापुढेही असेच सामाजिक कामात अग्रेसर असावे असे मनोगत व्यक्त केले. तर पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी बागलाण वृत्तांतच्या पूर्ण टीमचा विशेष सत्कार केला व आपल्या मनोगतातून निपक्ष पत्रकारिता कशी करायची यावरती मार्गदर्शन केले. डॉक्टर राहुल सोनवणे यांनी बागलाण वृत्तांताचा सामाजिक कामाचा लेखाजोखा मांडला. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना अरविंद सोनवणे यांनी नागरिक व शासकीय अधिकारी यांच्यामधील पत्रकार हा दुवा कसा असतो यावरती मार्गदर्शन केले. बागलाण वृत्तांतचे मुख्य संपादक संतोष जाधव यांचे मोठे मेहुणे अशोक आहिर हे पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाल्यामुळे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते त्यांचा सहपत्नीक यथोचित सत्कार करण्यात आला. तर बागलाण वृत्तांताचे 10,000 सबस्क्रायबर झाल्यामुळे आमदार दिलीप बोरसे व बागलाण वृत्तांताच्या पूर्ण टीमच्या वतीने केक कापून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तर धुळे येथील निसर्गमित्र समितीच्या वतीने स्वर्गीय बाबूलाल अर्जुन जाधव यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्ताने स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी शासकीय आमदार, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी बागलाण वृत्तांत न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष जाधव, सचिन सोनवणे, आनंदाणी, मंगेश भांबरे, नाना पाटेकर, हरिभास्कर, नयन शिवदे, संदीप गांगुडे, प्रशांत भांबरे, मनोज बागुल, गणेश बागुल, बापू बागुल, दीपक बागुल, बाळासाहेब असवले, सुखदेव खुर्दळ, अब्दुल बोहरी, प्रवीण खैरनार, किशोर मस्ते, चंदन शिंदे, संभाजी सावंत, सुनील निकुम, रणधीर भांबरे, करुणा पाटील, कल्याणी धोंडगे, कोमल आहिरे, शरद गोरे, हेमंत खैरनार यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.